रेझोनिया संपूर्ण भारतात प्रगतीला चालना देत आहे आणि ऊर्जा क्षेत्रात बदल घडवत आहे ट्रान्समिशन हा फक्त एक भाग आहे पण खऱ्या प्रगतीसाठी समाजाचा विकास होणे खूप महत्वाचे आहे पालघरमध्ये श्री नित्यानंद ट्रस्टच्या सहकार्याने रेझोनिया स्थानिक तरुणांना विविध कौशल्ये शिकवून त्यांचे भविष्य उज्ज्वल करत आहे यामुळे तरुणांना चांगल्या नोकऱ्या मिळण्याची संधी मिळते त्यांच्या कुटुंबाची भरभराट होते आणि संपूर्ण समाज अधिक बळकट होतो हा काळजीपूर्वक रचलेला कार्यक्रम पहिल्या टप्प्यात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत बावन विद्यार्थ्यांचे जीवन परिवर्तन करण्याचे उद्दिष्ट ठेवतो चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सुरू झालेला हा कार्यक्रम अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत चालणार असून वाडा आणि पालघर तालुक्यातील दुर्बल परिस्थितीतून आलेल्या विद्यार्थ्यांना सी ऑपरेशन व फिटर फॅब्रिकेशन या क्षेत्रात विशेष प्रशिक्षण प्रदान करणार आहे पहिले याचा अभ्यास केला गेला का कोणत्या स्किल्स इंडस्ट्रीला हव्या आहेत आजच्या जो एक सर्वात मोठा विचार करण्यासारखी आहे का इंडस्ट्री पण स्ट्रगल करतायत राईट काइंड ऑफ टॅलेंट किंवा राईट काइंड ऑफ स्किल्ससाठी साठी त्यामुळे आता या ज्या स्किल्स आहेत याचा स्टडी केला होता का सीएनसी ऑपरेशन आज ऑलमोस्ट मॅक्झिमम स्मॉल स्केल इंडस्ट्री बिग स्केल इंडस्ट्रीमध्ये सगळीकडे आज सी एन सी लेथ वरतीच काम होत आहेत आता ते सी एन सी लेथचं नॉलेज ज्याला असेल त्याला लवकरात लवकर कामं मिळू शकतात आणि नुसते कामच नाही तर सी एन सी लेथचा उपयोग करता आला तर लोक स्वतःचे काही बिझनेसेस सुद्धा एस्टॅब्लिश करू शकतात रेझोनिया लिमिटेडने पुढाकार घेऊन एक अत्याधुनिक लॅब तयार केली आहे ज्यात सी एन सी लेथ आणि मिलिंग मशीन यांचा समावेश आहे ही लॅब गोवर्धन स्किल सेंटरला कार्यक्रम संपल्यानंतर सुपूर्त केली जाणार आहे जेणेकरून स्थानिक पातळीवर दीर्घकालीन कौशल्य विकासाचा पाया तयार होईल कार्यक्रमात तीन महिने क्लासरूम प्रशिक्षण आणि तीन महिने वेतनबद्ध ऑन द जॉब इंटर्नशिपचा समावेश आहे यामुळे विद्यार्थी तांत्रिक ज्ञान आणि व्यावहारिक अनुभव मिळू शकतील मी इथं आल्यानंतर सेंस्लॅरने सांगितलं मला इथं येऊन एक महिना झालेला आहे रेशोनिया कंपनी मधून आम्हाला हा शेप्ती, शेप्ती, तीन महिन्याचा कोर्स ती हो फ्री मधून आहे इथे आल्यानंतर मशीन हे शिकवलेले आहेत रेझोनिया या कंपनीने कोर्स केला आहे तर मी इथे सीएनसी या कोर्स साठी ऍडमिशन घेतला आणि इथे आल्यावर मला खूप चांगल्या सुविधा प्राप्त झाल्या जसं की जेवण पण खूप चांगलं भेटते आणि राहण्याची सुद्धा सोय आहे ते सर्व फ्री आहे रेझोनिया कंपनीकडून अनेक गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांसाठी आणि त्यांच्या कुटुंबांसाठी ही संधी बेरोजगारी आणि आर्थिक अनिश्चिततेच्या चक्राला तोड देणारी ठरणार आहे मी वारंवार म्हणत आलेलो आहे का आमचे सर्वात मोठे कॉन्ट्रीब्युटर्स कोण असतील तर ते हे लँड ओनर शेतकरी आहेत का जे ज्यांच्या शेतांमधनं ज्यांच्या घराच्या मागनं म्हणजे आपण जो म्हणतो की त्यांच्या गावांमधनं त्या लाईन्स पास होत आहेत सर्वात मोठा कॉन्ट्रिब्युशन ते यांचंच आहे रेझोनिया ही फक्त पॉवर ट्रान्समिशन इन्फ्रास्ट्रक्चर विकसित करून थांबत नाही तर या राष्ट्र निर्मितीच्या मोलाच्या कामाच्या व्यतिरिक्त त्यांच्या कम्युनिटी एंगेजमेंट इनिशिएटिव्हच्या अंतर्गत या तऱ्हेचे कौशल्य विकास कार्यक्रम राबवत आहे हे कार्यक्रम स्थानिक तरुणांना सशक्त करणे समुदाय मजबूत करणे आणि भविष्यातील गरजांसाठी कौशल्य संपन्न कार्यबल निर्माण करणे या उद्दिष्टांना अनुसरून आहेत